समाजामध्ये संघर्षाची गाथा ही जोपर्यंत पुढच्या पिढींना कळत नाही तोपर्यंत समाजात उत्तरदायित्व तयार होत नाही. अनेक वेळा सगळ्या गोष्टी मिळत गेल्या तर त्या गोष्टींचं महत्त्व देखील वाटत नाही. पण हे जरी खरं असलं तरी जेव्हा संघर्षातनं आपण एखादी गोष्ट मिळवतो, एखाद्या ठिकाणी पोचतो, त्यावेळी मागे वळून पाहताना जो आनंद होतो, त्या संघर्षाचा सगळा क्षीण, त्याचं दुःख हे आपण विसरतो आणि ती एक वाटचाल होते, ती आपली जर्नी होते आणि आपल्याला असं वाटतं की ठीक आहे, आता या दुःखातनं मी इथपर्यंत पोचलो. त्या कर्तृत्वाने आपल्याला जी काही एक उभारी मिळते, त्या कर्तृत्वाने आपल्याला जी काही एक स्ट्रेंथ मिळते, त्यातनं अजून चांगलं करण्याची एक इच्छा आपल्या मनामध्ये उत्पन्न होते. मला या गोष्टीचा आनंद आहे की जे सगळे या ठिकाणी व्यक्त झाले, काही व्यक्त होऊ शकले नाहीत सगळे वेळेच्या अभावी, पण त्या सगळ्यांच्या मनामध्ये याची जाणीव आहे की समाजाकरता आपण काहीतरी केलं पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण शेवटी आपण जर बघितलं तर तो अनाथ व्यक्ती असो, सनाथ व्यक्ती असो, अगदी श्रीमंतात श्रीमंत असो, गरीबात गरीब असो, त्याच्या जीवनामध्ये त्याने विचार केला तर तो जे काही करतो ते समाजाने उभं केलेल्या व्यवस्थेतनंच करतो.